ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवामध्ये शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने पिकवलेल्या आणि पावसाळ्यातील औषधी गुणकारी रानभाज्या विक्रीस ठेवण्यात आल्या. तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते सकाळी रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. या महोत्सवात आघाडा, शेवळा, कुलोजी भाजी, भारंग, मायाळू, कपाळफोडी, दिंडाभाजी, करटोळी, टाकळा अशा विविध प्रकारच्या रानभाज्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. तर ग्रामीण भागातील शेतकरी आणि आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावर आवश्यक ते प्रयत्न करून असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातील, अशी प्रतिक्रिया अंबरनाथ नवनियुक्त तहसीलदार अमित पुरी यांनी दिली आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये ऑगस्ट महिन्यात तालुका कृषी अंबरनाथ आणि उमेद संस्थेमार्फत रिपीट संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये ऑगस्ट महिन्यात तालुका कृषी अंबरनाथ आणि उमेद संस्थेमार्फत रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात येतो. ग्रामीण भागातील महिला आणि शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्याचबरोबर पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्यांचा प्रचार प्रसार होऊन शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांना रानभाज्यांचं महत्त्व कळावं आणि त्यातील औषधी गुणकारी महत्त्व नागरिकांना कळावं यासाठी हा महोत्सव आयोजित करण्यात आल्याचा उपविभागीय कृषी अधिकारी कल्याण सुधीर नाईरवाड यांनी माहिती दिली आहे.
सर, अ, आज रान भाज्या भाज्यांचा महोत्सव इथं भरवण्यात आलेला आहे, काय सविस्तर माहिती द्या.
दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी रानभाज्या महोत्सव प्रत्येक तालुक्याअंतर्गत भरवतो. ठाणे जिल्ह्यामध्ये जे पाच कृषीचे तालुके आहेत, या पाचही तालुक्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये रानभाज्या महोत्सव हा भरवला जातो. तसेच जिल्हास्तरावर पण राम रानभाज्या महोत्सव हा घेतला जातो. त्याप्रमाणेच या अंबरनाथ तालुक्यामध्ये आज रानभाज्या महोत्सव हा या ठिकाणी भरवण्यात आला आहे. यामध्ये तालुका कृषी अधिकारी अंबरनाथ आणि उमेद अभियान या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या तहसील कार्यालयाच्या या परिसरामध्ये हा रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आज भरवण्यात आला आहे. रानभाज्या महोत्सव या ह्यासाठीच या कारणासाठीच आपण ह्याचं प्रयोजन असतं की ग्रामीण भागातल्या ज्या महिला, शेतकरी हा वर्ग जो आहे, ह्या सीझनमध्ये ज्या रानभाज्या नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी येतात, काही शेतकऱ्यांमार्फत त्या पिकवल्या जातात, अशा काही रानभाज्या शहरी लोकसंख्येला किंवा शहरी लोकांना उपलब्ध व्हाव्यात आणि ह्या रानभाज्या ज्या आरोग्यदायी आहेत याचा आपल्या वैद्यकीय म्हणजे कारणास्तव देखील अनेक लोक ह्याचा उपयोग करतात. तर असा अशा रानभाज्याचा सर्व स्तरावर प्रचार प्रसार व्हावा, लोकांना रानभाज्याचं महत्त्व कळावं आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना एक चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी या अनुषंगानं हा रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
सर, एकच एकच दिवशी का असतो? आपण कंटिन्यू दहा दिवस, पंधरा दिवस, एक महिना का आपण ठेवत नाही हा महोत्सव?
हा, हाही करू शकतो. ह्या भाज्या सीझनल आहेत, परंतु या वेगवेगळ्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी आत्मांतर्गत स्टॉल्स पण दिलेले असतात. त्यांना आपण जसं छत्रे असतात वेगवेगळ्या ठिकाणी रोड साईडला किंवा बाजारपेठेमध्ये, ह्या पण दिलेल्या असतात. पण एकत्रितपणे लोकांना याचं महत्त्व कळावं, याची प्रचार प्रसिद्धी हा मूळ उद्देश आहे. आणि प्रचार प्रसिद्धी प्रसिद्धी एकदा झाल्यानंतर लोकांना या भाज्याचं महत्त्व कळाल्यानंतर लोक आपोआप ह्या भाज्या खरेदी करण्याकडे वळत असतात. त्यामुळं हा या ठिकाणी रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला आहे. मी सुधीर नाईनवाड, उपविभागीय कृषी अधिकारी, कल्याण.
सर, आज अंबरनाथ तहसीलदार कार्यालयात रानभाज्या महोत्सव भरवण्यात आलेला आहे, काय सविस्तर माहिती द्याल?
तालुका कृषी अधिकारी आणि उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या समन्वयाने आज जो महोत्सव भरवला आहे त्याच्यामध्ये विविध जे महिलांचे गट आहेत त्यांच्या रानभाज्यांचा महोत्सव इथं भरला आहे आणि विविध स्तरावरती जे काही उत्पादन होत आहे त्याचं सेंद्रिय महत्त्व आणि आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्व आहे ते मी या दृष्टीने अधोरेखित करू इच्छितो. आणि या रानभाज्यांना जास्तीत जास्त वाव मिळावा आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील त्यासाठी तालुका कार्यालयांचा समन्वय अधिकारी म्हणून आणि सर्व कार्यालयांच्या समन्वयाने आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही शासकीय प्रयत्नांनी शक्य असेल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असू. आणि या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडो आणि उत्तम नियोजन झालेलं आहे. निश्चितपणे ह्याला यश येईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.